नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अगदी हॉटेलमध्ये जसं मिळतात ना तसं अंडा करी कशी बनवायची ते पाहणार आहोत. झटपट बनवायची आहे आणि आता त्यासाठी मसाला बनवण्यासाठी तीळ घेतलेले आहेत, जिरे घेतलेले आहेत, थोडेसे खडे मसाले घेतलेले आहेत, खोबऱ्याचे काप जरा घेतलेले आहेत आणि बडीशेप अर्धा चमचा घेतलेली आहे. आता सुरुवातीला तीळ भाजून घेऊया, त्यामध्येच खडे मसाले घातलेले आहेत. तीळ छान असे फुलून आल्यानंतर खोबऱ्याचे जे काप करून घेतलेले आहेत ते त्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत. थोडंसं तीळ आणि बडीशेप जिरे सर्व एकत्रितच मी घातलेलं आहे, कारण थोडाच मसाला होता त्यामुळे. आणि हे छान असं गरम झाल्यानंतर खोबऱ्याचे काप आहे ते थोडेसे गरम करून घ्यायचे किंवा थोडंसं तेल घालून छान असे ते भाजून घ्यायचे, परंतु तेल न घालताच मी गरम करून घेणार आहे. बडीशेप घातलेली आहे कारण उन्हाळ्याचे दिवस आहे, थोडीशी बडीशेप घालायची म्हणजे पचनाला पण छान आहे आणि बडीशेपचा स्वाद पण या मसाल्यामध्ये छान लागतो, त्यामुळे थोडीशी बडीशेप मी मसाला बनवताना घालते. खसखस मी घातलेली नाही, खसखस असेल तर थोडीशी खसखस पण त्यामध्ये ॲड करू शकता, परंतु खसखस आहे थोडीशी भिजवून घालायची, म्हणजे त्याची पेस्ट जर बनवली तर जे आपण अंडा करी बनवणार आहे ती छान अशी मिळून येते. खोबरं थोडंसं गरम झालं त्यानंतर मी जो मसाला भाजून घेतलेला तो त्यामध्ये घातला आणि गॅस बंद केला आणि हे सर्व एकत्रित याचं आपल्याला वाटण करायचं आहे. त्यामध्ये अर्धा इंच आल्याचे काप घालायचे, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या ज्या आहेत ते त्यामध्ये घालायचे आहेत. या सर्वांचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे आणि मसाला पाणी न घालता म्हणजे त्याचं कोरडं वाटण करून घ्यायचं आहे. अंडा करी बनवत असताना पाणी न घालता मी वाटण करून घेते, म्हणजे मसाला छान असा भाजला जातो आणि खमंग चवीचं असं जो आपण रस्सा किंवा करी बनवणार आहे ती छान चवीला लागते. लसूण त्यामध्ये सोलून घातलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर, अर्धा इंच आल्याचे काप घालून मी याचं वाटण करून घेणार आहे. कोथिंबीर घालायची विसरली होती, हे बघा कोथिंबीर अर्धा इंच आल्याचे काप घातले आणि छान असं याचं वाटण करून घेतलं. पाणी न घालता याचं वाटण करून घेतलेलं आहे आणि असं जाडसर असं वाटून घ्यायचं, म्हणजे पाट्यावर वाटून कसं आपण घेतो त्या पद्धतीनं असं जाडसरच मी वाटून घेतलेलं आहे. जास्त बारीक मी मसाल्याचा वाटून घेत नाही, असं जाडसरच वाटून घेते, छान होतो. अंडी उकडलेली आहेत आणि ते सोलून पण घेतलेले आहेत, म्हणजे त्याचे कवच जे आहे ते काढून घेतलेले आहेत. गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि आता आपल्याला मसाला छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. मसाला बनवण्याच्या अगोदर ही अंडी मी उकडण्यासाठी ठेवलेली होती, स्वच्छ धुतली आणि नंतर मी उकडण्यासाठी ठेवलेली होती, परंतु क्लिप थोडीशी मागे पुढे झालेली आहेत. उकडलेली अंडी छान अशी सोलून घेतलेली आहेत. गॅसवरती कढई ठेवली आणि त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर हा जो कोरडा मसाला बनवून घेतलेला तो तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. छान खरपूस होईपर्यंत असा हा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा खमंग असा जो स्वाद आहे तो छान असा अंडा करीमध्ये उतरतो, म्हणून छान असा. आणि 1 चमचा त्यामध्ये कांदा लसूण मसाला घातला. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार बनवू शकता. तर रस्सा बनवायचा नव्हता, थोडीशीच ग्रेव्ही बनवायची होती, म्हणून मी त्यानुसार आपल्याला कांदा लसूण मसाला त्यामध्ये ॲड करायचा आहे.
थोडंसं परतून घेतलं मसाला, इथे तुम्हाला कोरडा वाटत असेल कारण आता थोडंसं पाणी त्यामध्ये घालायची गरज आहे, तर तो छान असा भाजला जाईल. सुरुवातीला कोरडाच भाजून घ्यायचा आणि नंतर थोडंसं त्यामध्ये पाणी घालायचं आणि छान असा परतून घ्यायचा. हे बघा, मी त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं आणि आता छान असा तेल सुटेपर्यंत आपल्याला हा शिजू द्यायचा आहे. ज्यावेळी मसाला पूर्णपणे भाजला जातो ना त्यावेळी छान असं तेल त्याला छान मसाल्याला तेल सुटतं आणि तोपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा असतो. तरच बनवलेल्या कोणत्याही भाज्या असू द्या किंवा नॉनव्हेजच्या कोणत्याही रेसिपी असू द्या तरच चवीला छान लागतात. हे बघा, गॅसची फ्लेम लो केली आणि छान असा मसाला तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे आणि तुम्हाला साईडला तर तेल सुटलेलं दिसत असेल म्हणजे मसाला आपला छान असा तयार झालेला आहे, छान भाजलेला आहे. पुन्हा थोडं पाणी ॲड केलेलं आहे आणि छान असं ग्रेव्हीसारखं आपल्याला बनवायचे आहे, म्हणजे ग्रेव्हीच बनवायची आहे, त्यानुसार आपल्याला त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. चवीनुसार मीठ घातलं आणि अंडी जी सोलून घेतलेली ते त्याच्यात तुम्ही अर्धे भाग करून घेऊ शकता किंवा थोडंसं फोर्कच्या साहाय्याने त्याला छिद्र पाडून यामध्ये ॲड करू शकता. पण तुम्ही अर्धे केलेले नाहीत, फोर्कच्या साहाय्याने थोडेसे छिद्र पाडलेले आहेत आणि ही अंडी आता त्यामध्ये आपल्याला मिक्स करायची आहेत. थोडीशी मसाल्यामध्ये अंडी परतून घ्यायची आणि गरजेनुसार त्यामध्ये नंतर पाणी ॲड करायचं. अंड्याचा पिवळा भाग आहे, अंडी कट करून घेतली की त्याचा पिवळा भाग आहे ना तो साईडला होतो, मग मुलांना तो आवडत नाही, म्हणून मी काय केलं अंड्याचे काप करून घेतलेलेच नाहीत. मग तुम्ही अर्धे अर्धे अंडी जर कट करून त्यामध्ये घातली तरी छान म्हणजे छान असं मिक्स करता येतं, परंतु मी अशा पद्धतीने बनवलेलं आहे. मसाल्यामध्ये थोडा वेळ अंडी शिजून दिली, स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली, त्यामध्ये कोथिंबीर घातली आणि इथे गॅस बंद केलेला आहे आणि अंडा करी किंवा अंडा मसाला तयार आहे. अगदी हॉटेलमध्ये जसा मिळतो ना तसा मसाला अंडी ही तयार आहेत. व्हिडिओ आवडला नक्की सबस्क्राईब करा.